रडत ना. का बरं? आमची मानसिकताच तशी होत नाही. पवित्र जे आहे तिथं आम्ही जात असतो. तिथं पवित्र त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आम्ही जेव्हा प्रपंचात जगत असताना असंख्य गोष्टीची अपवित्रता आमच्या ठिकाणी आहे, नाही का? कोणाशी खोटं बोलतो, फसवतो, ही अपवित्रता आहे. एखाद्याला वाईट दृष्टीनं पाहतो, ही अपवित्रता आहे. एखाद्याशी वाईट व्यवहार करतो, एखाद्याशी वाईट व्यवहार करतो, ही अपवित्रता आमच्या ठिकाणी आलेली आहे. आणि त्या अपवित्रतेने आम्ही या ठिकाणी सुंदर नाही. दिसायला जरी आम्ही सुंदर असलो परंतु आम्ही खरे सुंदर नाही. आम्ही खरे सुंदर कधी होऊ? आम्ही ते जेव्हा परमेश्वराचे उपासक असू, परमेश्वराच्या ज्ञानावर आम्ही चालत असू, तेव्हा आम्ही सुंदर आहोत ना, तेव्हा आम्ही पवित्र आहोत ना. आणि त्याच्यामुळे लोक पूजन करतात. साधू संतांचं का बरं पूजन करतात? त्यांच्या ठिकाणी परमेश्वराचं पवित्र ज्ञानाचं वास्तव्य आहे. तुम्हाला माहित आहे का, आम्ही महानुभाव लोक दगडाची पूजा करतो का कोणत्याही पाषाणाची? हा, आम्ही महानुभाव कुठल्याही पाषाणाची, दगडाची पूजा करतो का? तुम्ही काही लोक अन्य असतील या ठिकाणी, तुम्हाला तिथे एक त्या ओट्यामध्ये एक असा विशेष दिसला असेल, पाषाण. पाषाण म्हणजे दगड आहे. मग आम्ही कोणतेही दगड घेतो, त्याची पूजा करतो का बरं आम्ही महानुभाव? नाही. असं कोणीही समजू नका. कुठल्याही दगडाची आम्ही महानुभाव पूजा करत नाही. त्या ज्या ठिकाणी आमचे परमेश्वर अवतार बसलेले आहेत, थांबलेले आहेत, अशा पवित्र पाषाणाची आम्ही पूजा करतो आणि आम्ही साहजिक पवित्र होऊन जात असतो. परमेश्वराचा संबंध त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आम्ही पवित्र होऊन जात असतो. आणि दादांनी सांगितलं, माधवनी दादांनी आपल्याला सुंदर श्लोक त्यांनी म्हटला, निदळावरती हात ठेवूनी वाटची तू पाहसी, पण मी कडे वाढविल्या रे पापाच्या रासी, दयाळा पापाच्या रासी. मंडळी हो, ज्या क्षणाला आपण ज्या पवित्र क्षणाला आज उपस्थित आहोत, हा जो पवित्र क्षण, कोणत्या क्षणाची परमेश्वर वाट पाहत होतो? एखादी आई तिचा मुलगा जर शाळेत गेला असेल, कुठं गेला असेल, ती अशी अशी डोक्यावर हात ठेवून वाट पाहत राहते, कधी येईल माझा मुलगा, कधी येईल. पाहते की नाही बरं? पाहते ना. कधी येईल तो, आज आज माझ्याकडे येईल, उद्या माझ्याकडे येईल, 5 वाजता नाही आला 5:30 ला येईल, वाट पाहत राहते. तशी परमेश्वर या क्षणाची वाट पाहतात. कोणत्या हो? अनुसरण क्षणाची परमेश्वर डोक्यावर हात ठेवून वाट पाहत आहे. किती दिवसाची वाट पाहत आहे बरं? या कूसुमताई भोयर यांचीच वाट पाहत होते का परमेश्वर? अहो नाही, सगळ्यांचीच वाट पाहतात, सगळ्यांची, तुमच्या सगळ्यांची वाट पाहत आहेत परमेश्वर. आणि वाट पाहून पाहून थकून गेले परमेश्वर, थकून गेलेले आहे. आज माझ्याकडे येईल, उद्या माझ्याकडे, परवा माझ्याकडे, आणि याच्याकरता परमेश्वरानं या सृष्टीची रचना केलेली आहे. तुम्हाला दोन हात दिले विचार करण्यासाठी, विचार क्षमता तुमच्या ठिकाणी आहे, सुंदरसा मेंदू आहे, डोळे तुम्हाला दिलेले आहेत, पाय दिलेले आहेत, सगळं सगळं सुंदर शरीर दिलं. आम्ही प्रपंचामध्ये रमतो या शरीराला घेऊन, नाही का? इकडं जातो, तिकडं जातो, तिकडं जातो, म्हणतो आम्हाला किती ठिकाणी बोलवतात, मी किती हुशार आहे, मी किती चांगला आहे, मी किती श्रीमंत आहे. अरे हो भल्या माणसा, याच्याकरता तुला नाही दिलं हे शरीर देवानं, याच्याकरता नाही दिलं हो. परमेश्वराचं स्मरण, चिंतन, आठवण करण्यासाठी दिलेलं आहे, आठवण करण्यासाठी दिलेलं आहे. लीळांचे चिंतन घडावे, जीवन आमुचे पावन व्हावे, पुलकित व्हावी धरा. जय श्री चक्रधरा, जय श्री चक्रधरा, स्वामी चक्रधरा. कधी आम्ही पावन होऊ? आमचं जीवन कधी पावन होईल? जेव्हा आम्ही परमेश्वराच्या लीळांचं चिंतन करू, मनन करू, स्मरण करू, तेव्हा आमचं जीवन पावन होणार आहे. तोपर्यंत पावन होणार आहे नाही. आणि म्हणून त्या आईच्या जीवनात तो आज शेवटचा प्रसंग आहे. खरंच त्या त्या परमेश्वराला अनन्य भावे शरण आलेले आहे. अशा या सुंदर क्षणाला तुम्ही उपस्थित आहात. या ठिकाणी या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय श्रद्धेय वज्रराज बाबाजी, तसेच आदरणीय श्रद्धेय संतराज बाबाजी कोलेकर आहेत, आदरणीय श्रद्धेय या संपूर्ण संस्थांचे जे अध्यक्ष आहेत श्री बापूजी, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय श्रद्धेय श्री संजूदादा आहेत, हंसराज दादा आहेत, आमच्या मुकीमपूर अकोल्याचे गोविंदराज दादा आहेत, दारव्हा तालुका मंडळाचे माजी अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सहकारी सगळे आहेत, आमचे दैवल्य भाऊ असतील, आमच्या गावातले प्रतिष्ठित व्यक्तिमत्व राऊत काका आहेत आणि सगळ्या महिला मंडळ वगैरे, आरुताई वगैरे, सगळ्या कांजरी, सगळा सगळा परिवार या परमेश्वराच्या सोहळ्याला उपस्थित आहे. आमचे गोपाल भाऊ इवळे आहेत, आकाश भाऊ राऊत, ते सुंदर क्षण, ते परमेश्वराचे जे क्षण आहेत ते आपल्या मोबाईलमध्ये कैद करत आहेत. कुठं आम्ही मोबाईल काढला पाहिजे, कुठेही आम्ही मोबाईल काढतो, अरे पण हा क्षण जतन करा ना, हा महत्वाचा क्षण आहे. परमेश्वराला जो क्षण परमेश्वराला आवडतो तो क्षण आमच्या मोबाईलमध्ये संग्रहित असला पाहिजे, नाही का? तो क्षण आमच्या जीवनात संग्रहित असला पाहिजे. आणि सगळे तुम्ही या ठिकाणी या सोहळ्याला उपस्थित झालेत. त्या आईची शेवटची इच्छा, ज्यांचं जे जावाई आहे बिचारे रोज आरतीला येतात. महल्ले भाऊ, त्यांचं काय धनराज भाऊ महल्ले, त्यांच्या बऱ्याच दिवसाची कळवळा होती, इच्छा होती, म्हणे त्या आमच्या सासूबाईंची इच्छा आहे, त्यांना रिक्षा घ्यायची आहे, रिक्षा घ्यायची आहे, दादा कसं होईल, होईल का नाही? अहो म्हटलं देव करणार आहे, तुम्ही आम्ही कोण करणार आहे, तो सगळं देव करणार आहे. आणि बिचाऱ्यांनी खरंच ते फार दगदग त्यांच्या मागे एकटेच आहेत ते, सारखं त्यांचं चालू आहे येणं जाणं. मी म्हटलं तुमचं ते वाया जाणार नाही, तुम्ही कर्मासाठी जगत असताना बाकीचे कामं कराल ते वाया जाणार आहे, पण हे तुमची सेवा हे नक्की परमेश्वराच्या चरणी तो उपयोगाला जाणार आहे, ती वाया जाणार नाही. आणि म्हणून तेही धन्यवादास पात्र आहेत. सगळे या ठिकाणी आलेत, या सोहळ्याला उपस्थित आहेत. आमच्या कोलेकर दादांनी सुंदर असं निरूपण केलं, आमच्या माधवी दादा अमृते आहे, सुंदर असं सूत्रसंचालन त्यांनी केलेलं आहे. आदरणीय श्रद्धेय आमचे जे रोशन दादा आहेत, सुंदर बोलले, ते सुंदर बोलतात, त्यांना वाटते मी बोलू शकणार नाही, पण एकदम मस्त सुंदर बोलतात. असे नवीन वक्ते आम्हाला तयार करायचे आहेत, त्यांचंही अभिनंदन, सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि यांचं जे नाव आहे ते आदरणीय श्रद्धेय बाबाजी काय असतील नाव, वैद्यराज बाबाजी आम्हाला तुम्हाला सांगतीलच. एवढे बोलून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवितो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
महापातका होय तुम्ही पुढा पुरवणी भजे तक्षणी मनी चिंतिले पडे होती. असं हे ते मातापूर पवित्र आहे आणि दत्तात्रय महाराजांच्या संबंधित सुद्धा या ठिकाणी आहे की या खांडीवरती अनेकांचे नवस जास्त पूर्ण होतात. यांनी इच्छा धरलेली होती आणि ते काव्यकार सुद्धा म्हणतात की पुढा अपूर्व निपजे तक्षणी, मनामध्ये चिंतन केलेलं आहे, पुढा त्यांना अपूर्व उत्पन्न झालेला आहे आणि ते दत्तात्रय महाराजांना त्यांची इच्छा पूर्ण केलेली आहे. आपल्या पदरामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आणि दत्तात्रय महाराजांनी त्यांना घेतलेला आहे. असा हा उत्तम आणि मंगलमय महिना श्री दत्तात्रय महाराजांचा अवतार कार्य हा सुद्धा जीवासाठी झालेला आहे. आणि एक विलक्षण अवतारामध्ये श्री दत्तात्रय महाराज आहेत, कारण त्यांच्या ठिकाणी बघा ना, आपण बघितलं येशू राजा आहे किंवा भार्गव कन्या आहे, गोरक्ष आहे, अळ्ळक राजा आहे, सगळे राजे लोक त्यांच्या ठिकाणी आहेत. आणि आज या खांडीवरती एक विलक्षणता या महिन्यामध्ये झालेली आहे की एक सामान्य जीवाला दत्तात्रय महाराजांनी आपल्या पदरामध्ये घेतलेला आहे. म्हणून आपण एकदा त्यांना टाळ्याच्या गडगडामध्ये आपण स्वागत करायचं आहे. असे श्री दत्तात्रय महाराज आणि सर्वज्ञांच्या विचारांना अनुसरून सर्व संघाचा प्रपंचाचा त्याग त्यांनी केलेला आहे आणि हा दुसरा जन्म त्या ठिकाणी त्यांचा झालेला आहे. आधीचं नाव त्यांचं कुसुमबाई सुभाष भोयर असं होतं. आता आधीचं नाव, त्यांच्या संन्यासापूर्वीचं नाव होतं कुसुमबाई सुभाष भोयर आणि आता त्यांचा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना अनुसरून, दत्तात्रय महाराजांना अनुसरून आणि जे पाचही अवतार आहेत ते सर्वज्ञांनी आम्हाला सांगितलेले आहे, त्या अवतारांना अनुसरून कूसुमबाई भोयर यांचं जे नाव आहे तपस्विनी कुशलताई गुरु केशवमुनी दादा अमृते असं त्यांचं नाव आहे. तर आता त्यांचं नाव घेताना आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं की कुशलताई गुरु केशवमुनी दादा अमृते असं त्यांचं नामकरण या ठिकाणी झालेलं आहे. आता या ठिकाणी धर्मसभा, स्वागत सगळं झालेलं आहे. आता आपण जे शेवटचा कार्यक्रमाचा टप्पा जो असतो तो म्हणजे आभार. या ठिकाणी आभार आपण करणार आहोत आणि आपल्या या ठिकाणी कार्यक्रम संपूर्णाला नेणार आहोत. या ठिकाणी आदरणीय पूजनीय श्रद्धेय जांभोरा निवासी श्री वैद्यनाथ बाबाजी आराध्य, तसेच आदरणीय पूजनीय जांभोरा निवासी श्री संतराज बाबाजी कोल्हेकर, तसेच आदरणीय पूजनीय या मंदिराचे अध्यक्ष श्री जनार्दन बापू कारंजेकर, तसेच आदरणीय पूजनीय श्री रोशनदादा बिडकर, तसेच आदरणीय पूजनीय आमचे संजयराज दादा आराध्य, तसेच आदरणीय पूजनीय हंसराज दादा कारंजेकर, तसेच आदरणीय पूजनीय मोकिनपूर अकोल्याचे दादाजी, तसेच गोविंदराज दादाजी आणि आदरणीय पूजनीय ज्यांना निमित्त करून ज्यांनी संन्यास दीक्षा घेतलेली आहे असे मम श्रेष्ठ गुरुबंधू केशवमुनी दादा अमृते आणि या ठिकाणी बसलेले सर्वच आचार्य, संत, महंत, तपस्विनी, तसेच ब्रह्मीतून आलेले सर्व सद्भक्त मंडळी, जांभोरा किंवा अनेकही गावावरून किंवा यांचे जे भोयर परिवार आहे त्यांचे नातेवाईक आहे, इथं बसलेले सर्वच आरती मंडळ आहे किंवा महिला भजनी मंडळ आहे, संपूर्ण जणांच्या या ठिकाणी, कारण श्रोता आणि वक्ता या दोघांची सांगड असल्याशिवाय कुठला कार्यक्रम होत नाही. कारण श्रोते आहे म्हणून आम्ही या ठिकाणी बोलतो आहे. म्हणून आपला बहुमोल असा वेळ आपण या ठिकाणी दिलेला आहे, म्हणून आपल्यांना सुद्धा मी धन्यवाद करतो, आपले आभार मानतो. आणि असाच मंगलमय सोहळा पुन्हा पुन्हा घडत राहो. त्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या लीळेचं चिंतन स्मरण आपल्या मनामध्ये होत राहो. तर तो मातीच्या कणाकणातून भिक्षेचे कण वेचित होता, कणाकणाने पूर्ण परंतु भक्तासाठी व्याकुळ होता, भक्तासाठी व्याकुळ होता. तो संपूर्ण जगाचा मालक, ज्याने संपूर्ण विश्वाची निर्मिती केलेली आहे, तो सुद्धा अटनविजन झोळी हातामध्ये घेऊन आपल्या करावरती भिक्षा मागत आहे आणि पवित्र असे भिक्षेचे कण ते वाळूच्या मातीमध्ये पडलेले आहेत, ते वेचून घेत आहे. कारण आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधरांनी आधी आचार केलेला आहे आणि नंतर इतर लोकांना सांगितलेला आहे. तसेच इतरही जे साधू संत आहेत ते सुद्धा हिवाळ्याच्या दिवसामध्ये अटन विजनासाठी वर्षाचे 1 महिना किंवा 2 महिने असे जात असतात. असा हा वासनिकाचा आणि संतांचा हे दोन जे चेतन साधन म्हणत आहेत आपल्या पंथाचे, एक म्हणजे वासनिक आणि दुसरे भिक्षुक. आणि दोन जे जळ आहेत प्रसाद आणि साधन. असा आहे चतुर्विध साधनाचा या ठिकाणी सर्वज्ञांनी आपल्याला जे सांगितलेले आहे आणि हा मंगलमय सोहळा.